माशाचा सार बनवता येत नाही तर आज तेलाचा थेंबही न घालता कोकणी पद्धतीने माशाचं सार बनवूयात. त्यासाठी इथं मी सुरमई स्वच्छ धुवून साफ करून घेतली. यातील थोडी सुरमई सारासाठी आणि बाकीची फ्राय करणार आहे. सुरमईवरती लिंबू पिळून पंधरा ते वीस मिनिटे मॅरिनेट होण्यास ठेवून देऊयात. सार बनवण्यासाठी इथं मी आधीच धने आणि शंकेश्वरी मिरच्या पाण्यात भिजण्यास ठेवून दिलेल्या. मिरच्यातील बिया काढून घ्यायच्या आणि मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, अद्रक, लसूण, खवलेलं ओलं खोबरं, भिजवलेले धने आणि लाल मिरची, एक छोटा कांदा घालायचा. इथं video स्किप झालेला. कोथिंबीर आणि हळद घालून लागेल तसं पाणी घालत अगदी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. हे पहा, या प्रकारे मिश्रण सॉस पॅनमध्ये काढून घ्यायचं. हे थोडं दाटसर आहे तर याच्यात थोडं पाणी ओतूयात. चवीनुसार मीठ, दोन त्रिफळा घालायच्या आणि गॅसवरती ठेवून मसाल्याचा कच्चापणा जाईपर्यंत शिजवून घ्यायचं. पंधरा मिनिटानंतर याच्यात कोकम घालायचं आणि इथं मी सुरमईचं डोकं आणि शेपटी सार घालणार आहे. बाकीची सुरमई फ्राय करणार आहे. याला आता एक चांगली उकळी येऊन देऊयात. मासा शिजायला खूप वेळ लागत नाही, एका उकळीतच शिजतो. हे पहा, खूप छान सुरमईचं सार बनवून तयार झालं. नक्की असं सार बनवून पहा, खूप छान लागते.